एक तुम्हाला सांगतो, तुतारी वादक वाजवायला लागला की सगळ्यांनी त्याला वाट करून पुढे आणायचं. तो आपलं चिन्ह आहे, त्याला मागे दडवायचं नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पहिल्यांदा मी 5 उमेदवार, आता बस, आता नाही, आता माझं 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 झाल्यावर. बर, एकदा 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 होऊन जाऊ दे, कुणाच्या किती दम आहे कळेल सगळ्यांना. बस बस बस. आता तुमच्याशिवाय आमचं पान हलत नाही. आमचं घड्याळ चोरीला गेलं म्हणून ह्यांना आम्ही खांद्यावर घेतलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगडावर जाऊन त्यांना स्वतः खुद्द शरद पवार साहेब रायगड किल्ल्यावर वर जाऊन रणरणत्या उन्हात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायाशी तुतारी अर्पण करून या तुतारी या चिन्हाचा महाराष्ट्रात आणि देशात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं चिन्ह म्हणून ते घोषित करण्याचा, अनावरण करण्याचा कार्यक्रम आम्ही रायगडावर केला. शिवाजी महाराज जेव्हा जेव्हा स्वारीला जायचे त्यावेळी ही तुतारी वाजायची. ही विजयाची, धैर्यशील मोहिते पाटील विजयाची तुतारी आहे. युद्धावरून छत्रपती शिवाजी महाराज परत रायगडावर यायचे त्यावेळी तुतारी वाजवून त्यांचं स्वागत व्हायचं. आणि म्हणून 10वा उमेदवार आजपर्यंत मला सारखे विचारायचे, म्हाड्याचं काय? म्हाड्याचं मी सांगितलं जरा शिस्त आहे, तुम्ही थांबा, वाट बघा. 5 केले, 2 परत केले. एका उमेदवाराने तर माझ्या आड घातली, साहेब 9व्या नंबर मला लकी आहे, 9व्या नंबरलाच माझं नाव घोषित केलं पाहिजे. 9 उमेदवार जाहीर केले. आज तुमच्या सर्वांच्या साक्षीनं 10वा उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील.
आता तुम्हा सर्वांची जबाबदारी आहे, तुम्हा सर्वांची जबाबदारी आहे की 4 जूनला निकाल ज्या दिवशी घोषित होतील त्यावेळी मी तुम्हाला लिहून देतो, इथनं महाराष्ट्रातल्या 10 जागा आपण लढवतोय, 10च्या 10 ठिकाणी तुतारी वाजवण्याचा कार्यक्रम होईल. महाराष्ट्रात मी अनेक ठिकाणी गेलो, उत्स्फूर्तपणाने जनतेनं जसं आज आपण प्रतिसाद देत आहे तसा उत्स्फूर्तपणानं सगळीकडे प्रतिसाद लोक देत आहे.